आज भाऊबीज आहे, काय गिफ्ट देणार दीदीला?
लेच.
काय देणार आहेस?
लेच कोणता देणार?
लेन्स, ड्रेस देणार आहे बाई.
ड्रेस म्हणाला. हा.
तर आमच्या चामणी आहे ना, या दोघी बहिणींना गिफ्ट देणार आहे ड्रेस. कसला ड्रेस?
करदोडा देऊ ना. दे ना.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर सकाळचे साडेसात वाजलेत, अजून आमचे सदस्य उठले नाही. ते बघा मामा उठलेत, आता निघालेत कामाला वगैरे. चला, रात्री उशीर झाला ना, मामीच्या तिथं थांबले, तर आत्ता उठलाय आम्ही. चला, आम्ही जेवण वगैरे केलं होतं म्हणून आम्ही ना तिथंच झोपले नाही का. तर आत्ता उठले. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. हे बघा आमचे अजून गँग उठले नाही, सगळे झोपूनच आहे. भैया वगैरे सगळे, आणि बाकीची जागा पूर्ण झाली म्हणून तिकडे गेले तिकडच्या घरी झोपायला. तर चला, सकाळी साडेसात आठ वाजलेले. चल उठतो आता, निघतो आता, घरी जातो नाही का. आज भाऊबीज आहे नाही का, तर सगळ्या लाडक्या बहिणींना, त्यांच्या भावांना भाऊबीजच्या म्हणे गुड मॉर्निंग. मला डार्लिंग उठली आमची. हे बघा. चला, घरातली अजून मोस्ट डेंजर टीम उठली नाहीये. हे बघा कसं झोपले ती. चिमू बघा तिकडे. रात्री आमची परी ना वरून पडली आहे, पलंगाच्या वरून पडली आहे ना का. पाप्यांच्यात गेलो होतो, पाप्यांच्या इथं गॅस टाकायला नाही का, गॅसची टाकी त्यांची वर नेऊन द्यायला. हे बघा बाबा आमची गँग उठली. परू परू गुड मॉर्निंग.
काय?
काय बघताय रे तुम्ही? हा, किल्ला बघताय का?
सांगायला बघतावा.
होय,
हा, काय काय सांग मामाजी काय
किल्ल्यावर आलेच.
गुड मॉर्निंग.
बाबू बाबू आम्ही झोपलो होतो, तुला तुला झोपलो होतो आम्ही.
बापले, मला झुलून कच काय झोपलाच तू?
आम्ही झोप तुला सोडून झोप आलाय.
तुला घेऊन गेली नाही ना बागू रात्री?
नाही.
हा ना, तिला बोलू नका सर.
कट्टी कट्टी
परी.
हे काय आहे?
तर हे बघा आमचा किल्ला चामचा.
काय ते?
काय काय रे?
आम्ही किल्ल्यासोबत खेळतो.
हा
हे बंदूक आहे तो आणि हे बंदूक आहे वरती ठेवलेली.
होय, दोन थांब ना.
आज चांगले चांगले गिफ्ट मिळतंय.
हे बघा आज बाई आणि काय गिफ्ट तरी देणार वाटतं बहिणीला. बागू ये ना. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. सकाळ आज सकाळचे वाजले तर नऊ साडेनऊ. तर आज सगळ्यांना भाऊबीज निमित्त आहे ना, सगळ्यांना खूप खूप सगळ्या बहिणींना सगळ्यांना भाऊबीजीच्या हार्दिक शुभेच्छा. तर तर सगळ्यांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे भाऊबीज. तर आम्ही सगळ्यांनी ना आमच्या किल्ल्यापुढे बसले. हे बघा आमच्या किल्ल्यापुढे आहे ना असे मग गवत वगैरे उठले नाही का, हराळी वगैरे टाकले आम्ही. तर आमचा किल्ला आणि आमची भागू आली आहे काल मुंबईला गेली होती दोन दिवसासाठी, परत आली आहे भाऊबीजसाठी. तर मग भागू काय चाललंय?
काय नाही, निवांत.
होय, रात्रीची बिर्याणी आवडली?
छान, एकच नंबर.
परी हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. म्हण की आता
ते का डब्बा
सात समुंदर.
तुझी गाणी म्हणून दाखवणार आहे.
घेऊ दे की चहा, मी तुला बसून दिला ना.
कशाला रडवतो रे तिला?
हे भैयन म्हणायचे.
नाही रे बागू म्हणते भैयान मानवताचे आहेत का?
ही म्हणते ही वाली.
कुठली आली एक घागर घेऊन
ते आई आहे, ते आई आहे, ते आई
गवळण.
गवळ.
आहे, ते आई
आणि हे कोण आहे? मामी काय? हा
आणि अण्णा
ते आई आहे.
कुठे आहेत
अण्णा शिपाई ते महाराज.
ते गावाकडे आल्या?
गाव
सॉरी गावाकडे.
पुन्हा गाव है.
हो, ये हमारा गाव ही है.
सलमान खान ने विचारला होता.
काय विचारला होता आहे?
आई भैया परीचं तोंड दाबायला भैया सोड.
ए आज बाबा गावाला चालले. येणार आहे तू आपल्या गावाला? येणार आहे? तुझं काय काम आहे?
मग काम आहे ना माझ्या,
काय काम आहे?
तुम्ही चुरा करून टाकता इथं सगळ्या रानात.
मी पाहिलं ना
हम्म?
तुम्हाला झूठ बोल.
कसले डेंजर दिसायला लागले.
हे बघा ही लाईटीत पाणी टाकालेस काय? बघ भया, हे बघा यांचे भांडणं. श्याम
आणि तिला मोडू दे, आणि तिला
काय बाबू, आकाश कंदील कसा आला आमचा? छान आला ना? हा ना, मी बनवलंय स्वतः. हा कोणी बनवलंय?
दे दे
मामाने बनवलंय.
पालू.
आज भाऊबीज आहे, काय गिफ्ट देणार दीदीला? काय देणार आहेस?
नेट कोणता देणार?
लेन्स ड्रेस देणार आहे बाई.
ड्रेस म्हणाला. हा,
तर आमच्या चामणी आहे ना, या दोघी बहिणींना गिफ्ट देणार आहे ड्रेस. कसला ड्रेस घेऊन देणार आहे रे? पैसे कोण देणार ड्रेस घ्यायला?
आणि माझ्याकडे सुट्टे नाही.
<laughs> तेरी माका झाला.
कोणा करून घेतोस पैसे? पैसे कोणा करून घेतो?
पैसे कोणाकोण घेणार आहे?
पैसे कोणा करून घेतो? चाप तुमच्याकडून
पैसे कोणाकोण घेणार आहे? मग तू काय दादाला काय, तू काय आणलं दादाला भाऊबीजचं?
मी ना
हं
अं,
काय आणल्या परीनं? काहीतरी तुम्हाला दाखव ना.
शेत वाढले.
शर्ट आणले, मेहंदी दाखवते. काय म्हणली परी? काय कुणी काढली? कुणी काढले मेहंदी? कुणी काढलाय? बोलणार आहेस का आता?
बोलायचं.
तर आमच्या परीची मेहंदी बघा मित्रांनो कशी आहे. हे बघा, छान आहे ना?
माझी पण मम्मीला
दाखव चिमू तुझी. काय काढली आहेस रिया? चाम तुझी मेहंदी दाखव. चाम तुझी मेहंदी दाखव.
माझी मम्मी
वा, तुझी तुझं तुझं कुणावर प्रेम नाही वाटते. <laughs> परीचं लय प्रेम दिसतंय हो. हे बघा आमच्या चिमूची मेहंदी.
माई माझं नाव करते आहे.
चिमू कोणी काढले?
अर्थ मावनी अर्थ मावनी
हा, आरती म्हणून काढले. तुला कोण काढले? तुला मेहंदी कोणी काढले?
अर्थ मावनी काय अर्थ मावना काढले तिला
होय, वा वा, छान छान. इकडं थांबा बरं, बघूत कोण गोर आहे तिघात.
तिला बाबू.
इथं थांबा बरं तिघं पण लाईन आहे तिघापैकी बघू दे मला. इकडे चाम, इकडे बघ. वाव. मित्रांनो आता ना भाऊबीजचा वगैरे कार्यक्रम करणार आहेत आणि मी आता निघालोय गावाला. बघा माझा फेस कसा आलाय, जरा आवडतो मी पण. पाहिलं दिवे भारी दिसायला लागले तर. हे बघा, हाय का, भारी दिसते दिवे. आणि किल्ल्यावर तर एकच नंबर वाटायला लागला आमचा किल्ला. तुम्हाला असं दाखवतो, हाय का, <laughs> हे बघा.
तिकडे बघा त्याच्या. आई चाल बरं आता.
लेकराला हा, आता करा व्हिडिओ छोटासा.
भैया किती भारी. चहा प्याला.
लय मोठे झाला नाही.
नाही, थोडस खाली गेले त्याच्या तोंडात दिसणार झाले आणि तू तू
हा.
आणि कुठे का वापरू ग?
बाबा चांगला व्हिडिओ.
येड्या बहिणीची येडी माया भया. बागू तू का मध्ये मध्ये बोलली जरा साईडला की टू एक्स न काढ फोटो. बागूला सु
मी असं करायला.
बागू रडू नको, इकडे बघ माझ्याकडे, पैसे घ्या आधी आणि मग उठ. असं नको उठू.
चहा प्यायला कोणी लागला चहाची बी ना
आता ओवाळलं ना चिमू पण
बघू त्या इकडे. छान लागलं. मी असं बसूनच करणार पालकट मांडाय घातलंय.
माणूस असंच करतात.
फक्त ताट दिसेल मला.
<laughs>
दोन ठेव आणि इकडे तीन ठेव, ते त्या दोघाला बसून.
काय चाललंय तुमचं?
आणि ते मला
भया मनातून पडलेला आहेस का पण?
एवढं पण नको भैया, गोड वाटते. एवढं पण नको.
चामची दिदी चांपला राखी बांधत आहे. हे बघा, सॉरी सॉरी करदोडा बांधत आहे, दिवाळीचा ओवाळत आहे तिला.
हा आता हे टाक फुलं,
हां गुड चिमू, गुड गुड.
तांदूळ तांदूळ
श्याम
आता त्याच्या असं करदोडा टाक,
करदोडा टाक चिमू दे आता त्याच्या. चिमू दे तिला ओवाळणी टाक ग म्हणे चिमू दे. Wow good. <laughs> आता ओवाळ चिमू दे आता.
हा, आता ओवाळ ताट घेऊन.
तू तुझ्यात व्हिडिओ काढतेस का? नाही चल जाऊ दे. हम्म
दाजी दोन तीन फोटो पण काढा.
छान हं? दिदीला टाक ओवाळणी टाक.
हा हा
किती दिलाय रे?
प्लेटात ठेवत बघ, प्लेटात ठेवत बघ.
टाक. ओ my God, पाचशे रुपये.
हा आता खाली ठेव, खाली ठेव.
आता काय विषयच आहे मग आता चिमूचा.
पा घे, दादाचा पा घे.
पा घ्या आता पी.
आता पाया पड छान, दीदीच्या पाया पाया पड. आता दीदीच्या पाया पड, चला खाली उतरा खाली छान, दीदीच्या पाया पड खाली उतरा.
वा गुड. उतरा आता पाया पड.
तिथे ठेव इकडे ठेव.
काय आहे हे चांगलं काय चालू आहे?
काय झालंय? काय काय मुटके?
आईलाच माहित, आपल्याला
आता तिकडून घे, तिकडून घे.
तिकडून घे, इकडच्या साईडने इकडून.
हम्म.
येडे येडे.
झालं झालं.
बागूत लय छान दिसाली आहेस तू.
तिकडे एक दिवा आणि इकडे एक दिवा.
अरे खरंच बाळा.
दिवाळी तसाच असं बरोबर. कुणाला पाचशे रुपये भेटले? मला.
नंतर कसं बी ठेवली तर काय नाही हो वाळले.
काय
पावसाचं वातावरण झालं आहे बाई, आता काही खरं नाही मला, आता गाडीवर सोडावं लागणार आहे म्हणे. मणी पण छान दिसायली आहे. <laughs> दार लावा आता.
वादळ वारा वादळ वारा
कसं जावं?
वहिनीचा मूड ऑफ झालेला आहे इथं. <laughs> पावसाने सगळा मूड ऑफ केला आहे.
कॅन्सल केलं.
<laughs> वहिनीकडे बघा माझ्याकडं. <laughs> पाऊस माझ्यासोबत आहे हो. <laughs> मामी इकडे बघा तुम्ही. मामी तुमचा फोटो काढतो त्या. <laughs> ओय भाई, पाऊस तर लय जोरात आहे म्हणे, आता काय करणार माझं. जातो ना. दिवाळी निमित्त आहे ना, पाच वहिनी ते आहे ना हॉटेलमध्ये जेवायला जाणार होते बरं का. <laughs> आणि असला जोरात बाहेर पाऊस चालू आहे की सांगू नका. <laughs> सगळ्यांचाच मूड ऑफ झालाय. तर चला आता मला निघायचं आहे गावाला, तर मी निघतोय गावाला वगैरे. आमची ओवाळणी झाली आहे आणि बाबू आता ओवाळणी चालू आहे बघा. तर काय झालंय का, तर चला, कारण पावसाने तर धुमाकूळ घातलाय आता मला, मित्रांनो पाऊस काय थांबत नाही. तर मी आता निघालोय गावाला. तर चला सगळ्यांना विश करू. मामी हॅपी दिवाळी,
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी मामी. वहिनी तुम्हाला हॅपी दिवाळी.
तुम्हाला पण.
हे बघा का ना <laughs> बाबू हॅपी दिवाळी, आरती हॅपी दिवाळी.
मला तर घरच्याच म्हणाले.
भैया तर चल जाऊ का. तर चला मी निघतो आता.
नीट घ्या.
हे बघा आमचा बिस्मिल्ला. तर चला मी निघतो आता. हे चला बघू शकतो बघा पाऊस बघा किती चालू आहे नाही का, एवढं जोरात चालू आहे पाऊस बाहेर पुण्यामध्ये की सांगू नका. तर चला तर फायनली मित्रांनो आपल्याला ना बस भेटली आणि मी बसमध्ये बसलो आणि बसचं पकडायच्या वेळेस एवढी धावपळ झाली होती की सांगू नका, कारण की पाऊस पण बाहेर चालू आहे बघा, अजून पण पाऊस चालू आहे आणि पाऊस लिटरली एवढा जोरात चालू आहे की सांगू नका बस भेटली आणि मी आत्ता बसमध्ये बसलो. तर चला मी आत्ता निघालो आहे गावाला, कारण की बऱ्याच दिवसाच्या नंतर म्हणजे दोन वर्षाच्या नंतर मी गावाला निघालो आणि ती एक एक्साइटमेंट वेगळीच आहे गावाला जायची म्हणजे दोन वर्षाच्या नंतर. तर चला, तर तुम्हाला व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाताना बेल आयकॉन प्रेस करा. चला टाटा बाबा, टेक केअर, गुड नाईट, घ्या.